ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
फाशी आरोपीला फाशी,
आरोपीला फाशी,
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी,
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
न्याय द्या, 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 न्याय द्या.
बदलापुरातील अत्याचार प्रकरणात शिवसेना नेत्या ज्योती वाघमारे यांनी पोलीस ठाण्याला भेट दिली आहे. यावेळी त्यांनी बदलापूर पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन करणाऱ्या सुषमा अंधारे यांच्यावर टीका केली. या अत्याचार प्रकरणात शिवसेनेने पक्ष वगैरे बाजूला ठेवून पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी पुढाकार घेतला. मात्र जसं या प्रकरणाला ग्लॅमर मिळतंय असं पाहून काही लोक इथे आले अशी टीका नाव न घेता बदलापूर पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन करणाऱ्या सुषमा अंधारेंवर केली आहे. तसेच अंधारे यांनी मानसकन्या मानणाऱ्या सपना पाटकर यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करणाऱ्या संजय राऊतांच्या विरोधात आंदोलन करावे, मी स्वतः त्यांच्यासोबत आंदोलनाला बसणार. अंबादास दानवे यांनी विधानसभेत शिवीगाळ करतात, त्यांच्या विरोधात तोंड शिवलं जातं. शिवाय कोलकातामधील घटनेनंतर सुप्रिया सुळे देश में ऐसी घटना होती रहती है असं म्हणतात, असं शिवसेनेच्या ज्योती वाघमारे म्हणाल्या.
त्या संदर्भात त्या नराधमांना फाशी झालीच पाहिजे हे पोलीस प्रशासनाला सांगण्यासाठी कुठल्याही पक्षाची पदाधिकारी म्हणून नाही, तर एक बाई म्हणून आणि एक आई म्हणून मी या ठिकाणी आलेली आहे. पोलीस प्रशासनाची आम्ही भेट घेतलेली आहे. खरं तर यामध्ये अनेक गंभीर मुद्दे उपलब्ध निर्माण होत आहेत की एफ आय आर घेण्यासाठी वेळ का लागला, पोलिसांना पोलीस प्रशासनानं का बरं चालढकल केली, किंवा शाळेचं जे प्रशासन होतं त्यांनी सुद्धा योग्य वेळेवरती का बरं दखल घेतली नाही. पण मला या ठिकाणी सांगायचं आहे की अशा कुठल्याही नराधमाला महायुती सरकार पाठीशी घालणार नाही. कालच आपण बघितलं की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी अत्यंत कठोर असे निर्देश दिलेले आहेत. आरती सिंग मॅडम ज्या I P S आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली इथे एस I टीची स्थापना करण्यात आलेली आहे. ज्या शितोळे मॅडम होत्या, खरं तर मला या ठिकाणी खूप वाईट वाटतं की नेहमी महिला अत्याचारांचा प्रश्न असला की आमची महिला संघटनांची मागणी असते की महिला तपास अधिकारी द्या, पण ज्या शितोळे मॅडम या स्वतः एक महिला असून जर त्यांनी इथे जर दखल घेतली नसेल तक्रारीची तर अतिशय निंदनीय आणि लाजिरवाणी अशी घटना आहे. तर त्या शितोळे मॅडमना आणि त्याबरोबरच आणखी जे संबंधित पोलीस कर्मचारी होते त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. शाळेचे मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, त्यांनाही त्या ठिकाणी निलंबित करण्यात आलेलं आहे. परंतु या ठिकाणी वाईट एक वाटतंय की काही लोक या सगळ्या गोष्टींच्या वरती आपल्या स्वतःच्या राजकारणाची पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत. एक महिला म्हणून, एक आई म्हणून, खरं तर मी पण एका मुलीची आई आहे आणि त्यामुळे आमचंही आतडं तुटतं, कारण अगदी तीन तीन चार चार वर्षाच्या त्या लहान बाळांच्या वरती जर इतक्या घाणेरड्या पद्धतीनं हे नराधम जर अशा पद्धतीनं अत्याचार करत असतील तर हो, आमचं सुद्धा काळीज तुटून तुटून सांगतं की यांना फाशीच झाली पाहिजे आणि अशा नराधमाला दिसता क्षणी अगदी फासावर लटकवावं एवढा राग एक महिला म्हणून होतो येतोय. पण कायद्याचं राज्य असल्यामुळे, संविधान असल्यामुळे आपल्याला जी कायदेशीर प्रक्रिया राबवायची आहे ती फास्ट ट्रॅक कोर्टच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी राबवणार आहोत. आणि आणि नक्कीच पोलिसांनी आम्हाला आता आश्वासन दिलेलं आहे की एक महिन्यापेक्षाही कमी कालावधीमध्ये चार्जशीट दाखल होईल आणि उज्ज्वल निकम साहेबांना आपण सरकारी वकील म्हणून दिलेलं आहे आणि त्या चिमुकलीला न्याय दिल्याशिवाय शिवसेना महिला आघाडी अजिबात गप्प बसणार नाही. आणि त्यासोबतच मला समाज मनाला सुद्धा आवाहन करायचं आहे की नेहमी असा काहीतरी प्रकार घडला की मग आपण फाशी द्या म्हणून पुढे येतो, पण आम्ही सगळेजण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना, गृहमंत्री फडणवीस साहेबांना, अजितदादांना विनंती करून अशा पद्धतीचा एखादा प्रोजेक्ट राबवू की असे प्रकार पुन्हा घडलेच नाही पाहिजेत, अशा पद्धतीनेही आम्ही काम करणार आहोत. पण वाईट याचं वाटतंय की आज सकाळपासून जे राजकारण चालू आहे, काल जे राजकारण चालू आहे की यामध्ये इथल्या म्हणजे बदलापूरच्या बाहेरच्या काही विघातक शक्ती या आंदोलनाच्या मध्ये घुसल्या, त्यांना त्या चिमुरडीच्या दुःखाचं काहीच देणं घेणं नाहीये. मला इथे सांगायचंय की आमच्या या पूजा टांगसाळ असतील, या ताई असतील, या सगळ्या जणी त्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी आपला पक्षबिक्ष सगळं बाजूला ठेवून एक महिला म्हणून आणि एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून पुढे होत्या. पण नंतर जेव्हा याला ग्लॅमर मिळतं असं दिसलं ना, तेव्हा काही लोक आलेत. ज्या सुषमाताई आज इथे आंदोलन करतायत ना, मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की ताई, जर वामन म्हात्रे साहेबांनी काही चुकीचं बोललं असेल ना तर आम्ही त्यांना पाठीशी नाही घालणार, पोलीस तपास करतील, त्यांच्यावर कारवाई होईल. अरे पण जिला मानसकन्या मानत होते त्या सपना पाटकरला अश्लील भाषेत शिवीगाळ करणाऱ्या संजय राऊताच्या विरोधात सुषमा अंधारेंनी आंदोलनाला बसावं, मी स्वतः त्यांच्यासोबत बसून आंदोलन करेन. किंवा त्यांनी मला सांगावं की अंबादास दानवे जे विधान परिषदेमध्ये महिला सभापती असताना आई बहिणीच्या वरून शिव्या देतात तेव्हा यांचं तोंड शिवलेलं असतं. ज्या वेळेला पश्चिम बंगालमध्ये आरजी मेडि आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये हा प्रकार घडला त्यावेळेला सुप्रिया सुळे म्हणतात की देश में ऐसी बहुत सारी घटनाएं होती है. या सुषमा अंधारेंचा तो कोणी मावस भाऊ आहे म्हणे, तुम्ही त्यांना प्रश्न विचारा, त्याच्यावरती कुंटणखाना चालवण्याचे आरोप आहेत, त्याच्यावरती पॉस्कोचे आरोप आहेत. दहा दहा वर्षाच्या दलितांच्या मुलींना त्या रत्नाकर शिंदे नामक उबाठाच्या जिल्हा प्रमुखानं हे त्यांनी अवैध व्यवसायामध्ये देहविक्रीमध्ये ढकललेलं आहे, त्याला जिल्हा प्रमुख पदाचं बक्षीस का दिलं हे जरा माध्यमांनी त्यांना विचारावं आणि नंतर त्यांनी आंदोलन करावं, क्योंकि जिनके घर शीशे के होते हैं ना वो दूसरों पे पत्थर नहीं फेंका करते.
Akash Sane, Swanand media, Badlapur.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.